गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya. Lokmat फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आपण पाहिलंच असेल, अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. स्वप्नील दादा, ganpati bappa morya, Mangalmurti Morya.
Morya Morya.
Bappa घरी विराजमान झालाय, काय भावना आहे या वर्षातली?
फार कमाल भावना आहे यार. म्हणजे दरवर्षी या 2 दिवसांची अत्यंत आतुरतेने वाट बघतो. माझा माझा सगळ्यात लाडका सण आहे गणेशोत्सव हा. म्हणजे तो माहोल, ते वातावरण, ढोल ताशांचा गजर, मला मला फार मजा येते. मी वाट बघतो आणि आपल्याकडे 1.5 दिवसाचे बाप्पा असतात म्हणून मी 2 दिवस म्हणतो, पण खरं त्या सगळ्या 10 दिवसांची वाट बघतो.
अगदी आहे,
यंदाचं वर्ष जरा जास्त स्पेशल आहे, कारण नवरा माझा नवसाचा 2 येतोय 20 सप्टेंबरला आणि त्याच्यात परत ganpati bappa आहे. म्हणजे मला मला असं वाटतं की त्या चित्रपटाचं प्रमुख पात्र काय तर ganpati bappa आहे. तो नवस आहे, that is the star. तर आणि बाप्पांचा आशीर्वाद आहे. 19 वर्षांपूर्वी पहिला भाग आला होता आता, आणि हे वर्ष खूप चांगलं गेलंय मला वैयक्तिकरित्या. नाच ग घुमा खूप चांगला लोकांनी प्रदर्शित, म्हणजे तो खूप लोकांनी छान उचलून धरला चित्रपट.
चांगला आहे.
बाई गला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला, वाळवीला नॅशनल अवॉर्ड डिक्लेअर झाला आणि आता नवरा माझा नवसाचा 2 येतो. So I think it's a good year for me so far. आणि आता बाप्पा आले तर ते इथून पुढे सगळं चांगलं आणि मंगलच होणार, काही त्याच्यात दुमत नाहीच आहे.
अगदी. नवरा माझा नवसाचा विषय निघाला. ganpati म्हणजे बाप्पाच त्या चित्रपटाचा मुख्य हिरो आहे आणि ganpati पोळ्यापर्यंत तुमची वारी झाली या चित्रपटाच्या निमित्ताने.
निर्विवाद.
या प्रवासात काही अनुभव आले का, किंवा काय म्हणतात की हा प्रवास कसा होता मुंबई ते ganpati पुळे पुन्हा एकदा?
फार रंजक होता असं मी म्हणेन. मला या प्रवासाबद्दल तुम्हाला खरं भरभरून सांगायचं आहे, पण आता काही दिवसांचीच प्रतीक्षा आहे.
अगदी
20 सप्टेंबरला तुम्हाला तो प्रवास बघायला आणि अनुभवायला मिळणार, त्यामुळे आता त्याबद्दल काही बोलणार नाही. पण मला असं वाटतं की खूप सहकुटुंब सहपरिवार बघावा असा चित्रपट आहे, सगळ्यांना आनंद मिळेल असा चित्रपट आहे. आणि निर्माता दिग्दर्शक सचिन ही पाटी असलेला चित्रपट आहे. अभिनेता म्हणून, कलाकार म्हणून माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि भाग्याची गोष्ट आहे की इतक्या मोठ्या चित्रपटाच्या सिक्वेलचा मला भाग होता येत आहे आणि एका महत्त्वाच्या भूमिकेतला भाग होता येत आहे. मला फार आनंद आणि अभिमान आहे या गोष्टीचा. सचिनजी मला माझ्या वडिलांसारखे आहेत आणि हे जगजाहीर आहे म्हणा.
जगच आहे.
त्यामुळे माझ्यासाठी अजून जास्त, because घरचा चित्रपट आहे, आमच्या परिवाराचा चित्रपट आहे. So very very happy, very excited. आणि बाप्पाकडे एवढंच मागतो की चित्रपट लोकांना खूप आवडू दे, आमचे परिश्रम लोकांना खूप आवडू दे आणि बाप्पाच्या आगमनाने सगळ्यांच्याच आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि उत्तम आरोग्य येऊ दे.
अगदी. मला असं वाटतं या आपल्या बाप्पाचं, या पंचधातूच्या मूर्तीचं जवळपास या घरातलं 10वं किंवा 11वं वर्ष असेल.
हो हो हो, 8, 10-12 वर्ष झाली.
या हा 10-12 वर्ष झाली आहेत.
आणि एकूण गणेशोत्सवाचं 74वं वर्ष आहे. आमच्या घरच्या गणपतीचं 74वं वर्ष
क्या बात आहे. म्हणजे कधी सुरुवात झाली होती या गणेशोत्सवाची?
आहे. बघ कसं योगायोग आहे आता, म्हणजे हा प्रमोशनचा काहीच संबंध नाही, पण हा नवसाचा गणपती वडिलांच्या जन्माचा नवस होता, त्यामुळे वडिलांचा जन्म 50 सालचा आणि 51, कारण ऑक्टोबरचा जन्म वडिलांचा, त्यामुळे तेव्हा गणेशोत्सव होऊन गेला होता.
क्या बात आहे,
51व्या साली बाप्पांचं आगमन पहिल्यांदा घरी झालं होतं आणि 24 सुरू आहे. सो हे 74th year आहे बाप्पाचं आमच्या घरचं. आणि हो बरोबर, या मूर्तीला पण एक 10-12 वर्ष झाली.
क्या बात. 10-12 वर्ष झाली.
हो, 10-12 वर्ष.
पण मूर्ती तीच असली तरी एक उत्सुकता वेगळीच असते.
हो हो हो,
तर ती मला तुझ्याकडनं जाणून घ्यायची. बाप्पा तुझ्या घरातच असतो, फक्त त्याला विराजमान करण्याची उत्सुकता किती असते की ते 1.5 दिवस, तो 2 दिवस?
खूप वाट बघतो यार, खूप. म्हणजे आणि मला हे 2च दिवस असे आहेत, म्हणजे 2.5 दिवस, कारण मी आदल्या दिवशी संध्याकाळी पण असतो, कारण अनेक घरांमध्ये आदल्या दिवशी रात्री बाप्पांचं आगमन होतं ना, उद्या खरं उत्सव सुरू होतो. पण हे 2-2.5 दिवस असे आहेत जेव्हा मी काहीही झालं तरी काम करत नाही, मी पूर्ण वेळ घरी असतो. आणि आपल्याकडे 2 दिवसामध्ये साधारण 1,500-2,000 लोक येतात दर्शनाला दरवर्षी, आणि ते वाढत गेलेली संख्या, ते काही पहिल्या वर्षापासून नाही, पण इव्हेंच्युअली कालांतराने इतकी लोक येतात, जल्लोष असतो, जेवणं सुरू असतात आणि नाश्ता आणि चहा, कॉफी, मसाला दूध आणि हशा पिकतो आणि कोणतरी नाचतंच कोणतरी.
क्या बात आहे.
सो एक काय म्हणा आपण, ते इतकी पॉझिटिव्हिटी आणि इतकी सकारात्मकता असते, ही जी ऊर्जा घरात राहते ना, मला असं वाटतं की एनर्जी जे आपण म्हणतो ती एनर्जी वेगळी नाही, बाप्पाच्या येण्याची एनर्जी, त्या सगळ्यांना ती एनर्जी मिळते आणि त्याच्यात अख्खं वर्ष ती एनर्जी पुरते.
उत्साह, ऊर्जा, अगदी एनर्जी. कदाचित त्याच एनर्जीवर आपण पुढे वर्षभर काम करत असतो.
कदाचित नाही, 100% करतो असं माझं मत.
100%. अगदी. आज तुझ्या कुर्त्याने खूप लक्ष वेधून घेतलंय.
<laughs> होय.
त्याच्यावरती जास्वंदीची फुलं आहेत, दुर्वा आहेत, ganpati bappa morya लिहिलंय. काय हे, म्हणजे कसं जुळून आलंय आणि
जुळून आला. ऍक्च्युली ही मायराची पसंती आहे, म्हणजे हा कुर्ता मायराने आणला माझ्यासाठी, मायराचा चॉईस आहे.
क्या बात आहे.
आणि आता तसं आहे ना, म्हणजे मुलगी म्हणाली की तू हे घाल, तर ते घालायचं, म्हणजे ते काही आपल्याला काही हे नाही.
ते घालायचंच.
सो आणि मायरानी चूज केलेला कुर्ता आहे माझ्यासाठी. सो मायरा आणि राघव दोघे जाऊन शॉपिंग करून आलेत की, कारण मी तर आज संध्याकाळी आलोय, तर त्यांनी केलेलं शॉपिंग आहे की बाबी आज हे घालणार, मग आज येल्लो कलर सगळ्यांनी घालूया, मग उद्या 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 काय कलर आहे का आपला?
ब्लू आणि मोरपिशी कलर होता.
क्या बात है!
सो ते सगळं मायरा राघवचं क्रेडिट आहे.
क्या बात है! घरात लहान मुलं असली की उत्सवाचा एक अजून उत्साह वाढतो, एक वेगळा आनंद असतो आणि त्यांची एक वेगळी धमाल असते, एक गडबड असते.
निर्विवाद.
ती कशी आहे त्यांची धमाल?
मला असं वाटतं की मी आणि लीना खूप भाग्यवान आहोत की आम्ही अशा घरात राहतो ज्या घरात आई वडिलांचाही आशीर्वाद आहे आणि मुलंही आहेत. सो आजी आजोबा असणारं घर आणि त्या घरात राहणारी मुलं हे इक्वेशनच वेगळं आहे. I think me and Leena are very lucky की अशा घरात आम्हाला राहता येते जिथे आई वडीलही राहत आहेत आणि मुलंही त्याच घरात.
क्या बात है!
सो कारण आई वडिलांचं असणं हे आमच्यासाठी तर आई वडील आहेत, पण त्यांच्यासाठी आजी आजोबा आहेत.
क्या बात है! आजी आजोबा.
आजी आजोबांचं मुलांबरोबर असणं ही शब्दात न कळणारी भावना आहे.
अगदी.
ते तुम्ही अनुभवलंच पाहिजे की काय फरक पडतो मुलांच्या अपब्रिंगिंगमध्ये. आजी आजोबांचे संस्कार, आजी आजोबांचे म्हणजे आई वडील काही बोलले तर ती शिस्त होते, पण तेच आजीने सांगितलं तर तो लळा असतो की राघव असं नाही करायचं बेटा, तिकडे कर. बाबा म्हणला तर ते शिस्त आहे, पण आजीने एकदा सांगितलं की राघव म्हणजे काय म्हणतात त्याला, दुम ठोकून, म्हणजे असं ऐकतो की अरे बापरे आजीच्या तोंडातला शब्द. सो ही गंमतच खूप कमाल. तर मुलांचं असणं, आई वडिलांचं असणं, I think we are very blessed. ही पण बाप्पाचीच कृपा आहे असं मला वाटतं.
बाप्पाचीच. अगदी. यंदाच्या उत्सवाचं आणखीन एक आकर्षण म्हणजे बाप्पाचं मखर किंवा आपण सजावट म्हणूया.
आरास, हो आरास, सजावट.
जरतारी शाली विणून ते सगळं केलेलं आहे.
होय होय होय, हे सगळं लीनाचं श्रेय आहे.
संकल्पना.
लीना, तिच्याबरोबर माझी आई, आमचा दत्ता, मायरा राघव आणि बाबा. पण बाबांचं काम पुरवठा करणं, म्हणजे वस्तू आणून दे, सामान आणून दे. पण ही सगळी कल्पकता लीनाची आहे. तिला आई तिच्याबरोबर उभी राहून की नाही असं कर, चल मी आहे, तू कर, तू कर, अमुक कर, ह्याचं क्रेडिट लीनाला आहे.
अगदी. swapnil joshi अगदी, अगदी.
म्हणजे माझं शून्य क्रेडिट आहे.
swapnil joshi आम्हाला सुपरस्टार म्हणून माहिती असला तरी अजून एक swapnil joshi माहिती आहे, तो म्हणजे गिरगावातला मुलगा. आज गणेशोत्सव आणि गिरगावाचं नातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> हो यार,
आज काय आठवण आहे गिरगावातली?
फार आज हे वर्ष त्यासाठी पण फार स्पेशल आहे, कारण ना या वर्षी म्हणजे हा पहिला गणेशोत्सव असा असेल गिरगावातला जेव्हा आमची चाळ नाही आता गिरगावातली. पुनर्वसन सुरू आहे अनेक चाळींचं आणि काही I think आता महिनाही व्हायचा आहे अजून, आमची चाळ पाडायला घेतली आणि तिथे आता बिल्डिंग उभी राहणार आहे.
सुरू आहे.
सो इनफॅक्ट मी ते सगळं व्हायच्या आधी एक दिवशी आवर्जून वेळ काढून आई बाबा मी, आम्ही मुलं अनफॉर्च्युनेटली येऊ शकली नाही, पण आम्ही जाऊन परत ती चाळ बघून आलो, तिथे उभे राहून आलो, तिथल्या भिंतीला हात लावून आलो, त्या वास्तूचे आभार मानून आलो, कारण वडिलांच्या जन्माआधीपासूनची ती वास्तू आहे. माझं पहिली 20 वर्ष तिथे गेलेत आणि सो गिरगावातला मुलगा आहे आणि मरेपर्यंत गिरगावातला मुलगा राहणार. आता चाळ नसली तरी चाळीतला स्वप्नील आहे आणि तो कायम आहे.
अगदी. पण चाळीतला गणेशोत्सव आठवतोय का? ती चाळीतली एक वेगळी लगबग असते, तो मंडप असतो, ती काय म्हणतात की चाळकऱ्यांची धमाल असते, सगळे एकत्र मिळून काय जेवणं करत असतात, काय गणपतीची सगळी सजावट करत असतात, मिरवणुका असतात.
अरे बापरे, मला असं वाटतं की गणेशोत्सवाची मजा चाळींमध्येच होती रे, किंवा आहे अजूनही, किंवा तो जो एरिया आहे ना, आता बिल्डिंगमध्ये आमच्याकडे खूप माझे वडीलच चेअरमन आहेत त्या सोसायटीचे, त्यामुळे खूप असं काय म्हणतात त्याला, जोशात साजरा होतो गणेशोत्सव आमच्याकडे.
आहे.
पण तरी फ्लॅट सिस्टम असते. चाळीत तर म्हणजे कॉमन गॅलरी होती.
येस.
रात्री झोपायला पण मांडव धुण्यापासून ते सगळ्या दादा काकांना सुतळी दे आणि मांडव घालायला मदत कर पासून ते ए ते कचरापेटी उचल वगैरे छोटी छोटी काम. कारण आम्ही खूप लहान होतो रे, मी 9व्या वर्षापासून काम सुरू केलं, त्यामुळे मी काही खूप नाही करू शकलोय. पण ती मजाच वेगळी होती. मग सकाळी लाऊडस्पीकरवर वाजणारी गाणी, कारण तेव्हा तर प्रत्येकाच्या घरी पण रेकॉर्डर वगैरे असं काही नव्हतं, तर लाऊडस्पीकर पक्का येणार ना भाड्याने, मग त्याच्यावर आपल्याला पाहिजे ती आपल्या फरमाईशीची गाणी, मग कुठल्या तरी दादाला पकडायला सांगायचं की अरे हे गाणं लाव ना, हे गाणं कर ना वगैरे. तर ते ती मजाच वेगळी होती यार. तो टाइमही अलग था, टाइम ही अलग.
अगदी. आणखीन एक म्हणजे तुझी मूर्ती खूप खास आहे. ती पंचधातूची असली तरी आत्ताच्या काळात तिचं महत्त्व खूप आहे, कारण की सध्या आपण ऐकतोय सगळीकडे प्रदूषण, POP आणि हे सगळं. त्या काळात असा निर्णय जर तुझ्यासारखा अनेकांनी घेतला तर कदाचित खूप मोठा बदल होऊ शकतो. तर या निमित्ताने प्रेक्षकांना काय आवाहन करशील किंवा काय सांगशील?
यार मला मनापासून असं वाटतं की आव्हान वगैरे मला असं वाटतं की तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा.
अगदी.
किंबहुना मी असं म्हणेन की बाप्पा तुम्हाला जी सद्बुद्धी देईल ते तुम्ही करा. कारण हल्लीची वेळ अशी आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे की कोणी कोणाला काही शिकवायला जाऊ नये. कारण तुम्ही चांगलं सांगितलं तरी त्याच्यातनं परत ते कधी तुमच्यावर उलटेल तुम्हाला माहिती नाही. त्यामुळे मी एवढीच प्रार्थना करतो की बाप्पा जास्तीत जास्त लोकांना ही बुद्धी देव की त्यांनी त्यांचा त्यांचा खारीचा वाटा या ना त्या रूपाने उचलावा. म्हणजे असं नाही की हेच करावं, आपापल्या परीने खारीचा वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे आपल्या समाजासाठी.
अगदी.
असं
अगदी. जाता जाता शेवटचा प्रश्न, बाप्पाकडे काय मागणं आहे यावर्षी?
हां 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 काही नाही, बाप्पाकडे मागण्यापेक्षा बाप्पाचे आभार मानणं.
अगदी.
कारण मला असं वाटतं की मला काय हवंय की आपल्याला काय हवंय हे जर मी त्याच्याकडे मागितलं तर मी एक दोन गोष्टी मागेन ना. मी जर त्याला म्हटलं तुला हवं ते दे, तर तो कदाचित जास्त देईल.
जास्त नाही.
त्यामुळे त्याचे आभार मानूया, त्याच्याकडे मागूया नको, कारण मागण्यात आपण कमी पडणार, तो देण्यात कमी नाही पडणार.
क्या बात है! अगदी.
त्यामुळे त्याला सांगूया बाबा तुला जे द्यावंसं वाटतं ना मला ते सगळं दे, जास्त मिळेल. त्याच्यातही आपला स्वार्थ आहे, पण बाप्पाचे आभार मानूया की हे वर्ष पुन्हा दाखवलंस, हा दिवस दाखवला, ही सेवा करून घेतोयस, अशीच सेवा करून घे. आईवडिलांची सेवा करता येऊ दे, मुलांबरोबर वेळ घालवता येऊ दे, लीनाला वेळ देता येऊ दे आणि कामात यश येऊ दे, जी मेहनत करतोय त्याला फळ मिळू दे, सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहू दे. आणि मला असं वाटतं की ही प्रार्थना फक्त आमच्या परिवारापुरती नाही तर सगळ्या परिवारांसाठी.
अगदी, अगदी. स्वप्नील दादा, बाप्पा तुला भरभरून भरभराट देवो, हीच आमची त्याच्याकडे प्रार्थना. आणि निरोप.
आणि तुमच्या सगळ्यांचे पण आभार, कारण दरवर्षी तुम्ही सगळे मित्र येता. मी मगाशीच इंटरव्ह्यूमध्ये म्हणत होतो की आता असं झालंय की तुम्ही सगळे आल्यानंतर असं वाटतं घरची माणसं अरे अजून आले नाही चार लोक, थांबा मग मग करूया, इतकं तुम्ही सगळे दरवर्षी येता.
अगदी. अगदी, अगदी, अगदी.
सो आता आमचा उत्सव तुमच्या सगळ्यांशिवाय अपूर्ण वाटतो.
अगदी. आणि तूही आम्हाला आमचाच आहेस, हक्काचा आहेस, म्हणून त्याच हक्काने आम्ही तुझ्या घरी येतो आणि इतका सुंदर बाप्पाचं दर्शनही आम्हाला मिळतं. बोला ganpati bappa Mangalmurti.
Morya Morya.